नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय पौष्टिक आणि खुसखुशीत असे दुधी भोपळ्याचे पराठे बनवणार आहोत. तुम्ही याला दुधी भोपळ्याचा दशम्यासुद्धा म्हणू शकतात. बऱ्याच घरांमध्ये दुधी भोपळा म्हटलं की नाक मुरडलं जातं. अशा व्यक्तींसाठी हा एक उत्तम पर्याय आहे. एका पराठ्याऐवजी दोन पराठे खातील एवढे चविष्ट हे पराठे बनतात. चला तर मग झटपट याची रेसिपी बघून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक मीडियम आकाराचा दुधी भोपळा घेतला आहे, जो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि दोघंही साईडचे याचे आपल्याला देठ कट करून टाकायचे आहे आणि वरचं सालसुद्धा आपल्याला याचं काढून टाकायचं आहे. मी याचं साल काढून घेते, तोपर्यंत तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, दुधी भोपळ्याचे मी साल काढून घेतलं आहे वरचं आणि दोन भागामध्ये याला कट केलं आहे. तर शक्यतो बिया नसलेला दुधी भोपळा यासाठी आपल्याला वापरायचा आहे आणि मीडियम आकाराची जी किसणी असते त्यावर आपल्याला हा दुधी भोपळा किसून घ्यायचा आहे. जर दुधी भोपळ्यामध्ये खूप जास्त बिया असतील तर तो बियांचा भाग आपल्याला यातला काढून टाकायचा आहे. तर आता हा दुधी भोपळा शक्यतो मीडियम होलच्याच किसणीने आपण किसायचा आहे. दुधी भोपळा किसला गेला की यामध्ये 2 कप आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. दुधी भोपळ्यानुसार गव्हाचं पीठ हे कमी जास्त लागू शकतं. यामध्ये 2 मोठे चमचे बारीक रवा आणि 3 चमचे आपल्याला यामध्ये चना डाळीचं पीठ टाकायचं आहे. यामुळे या पराठ्यांना चव खूप छान येते, तर चना डाळीचं पीठ अवश्य टाकावे. यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना जिरा पावडर आणि 1 चमचा कुटून घेतलेली बडीशेप यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून टाकायच्या. अशा प्रकारे क्रश केल्या की यांची चव जास्त वाढते आणि हे पराठे पचायलाही हलके होतात. 2 हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट करून यामध्ये टाकायच्या आहे. 1 इंच आलं बारीक किसून टाकायचं. त्यानंतर भाजून घेतलेली कसुरी मेथी आपल्याला 1 चमचा यामध्ये क्रश करून टाकायची आहे. कसुरी मेथीमुळे या पराठ्यांना चव खूप छान येते. बारीक चिरलेली मूठभर कोथिंबीर, 1 चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर 1 चमचा आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही या ठिकाणी चाट मसाला वापरला तरीही चालेल. आता पाणी न टाकता आपल्याला ही सर्व कणिक मळून घ्यायची आहे. दुधी भोपळ्यामध्ये भरपूर पाण्याचा अंश असतो, त्यामुळे यामध्ये बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जर हे पीठ तुम्हाला खूप जास्त सैलसर वाटत असेल तर तुम्ही यामध्ये गव्हाची कणिक वाढवू शकतात. तर हे बघा, मी यामध्ये बिलकुल पाणी न टाकता ही गव्हाची कणिक मळून घेतली आहे पराठ्यांसाठी.
आता आपण अर्धा चमचा तेल टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा याला मळून घ्यायचं आहे 1-2 मिनिटासाठी. तर तुम्हाला लगेच हे पराठे करायचे नसतील तर तुम्ही हे फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि हे पराठे शक्यतो लगेचच मळल्यानंतर करायला घ्यायचे नाही तर याला पाणी सुटतं. तर हे बघा, मी एक 15 मिनिट फ्रीजमध्ये मुरण्यासाठी हे मिश्रण ठेवलं होतं. 15 मिनिटानंतर काढून घ्यायचं आहे आणि तुम्हाला कितपत छोटा मोठा पराठा करायचा त्यानुसार गोळा यातून काढून घ्यायचा आणि पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि पुरीसारखा सुरुवातीला याला आकार द्यायचा. जशी आपण घडीची पोळी करतो त्याचप्रमाणे आपल्याला याला छोटासा असा पराठ्याचा आकार दिला गेला की अर्धा चमचा तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हा पराठा बंद करून घ्यायचा आहे तेल लावून. तुम्ही हे प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. 2 दिवस व्यवस्थित हे पराठे प्रवासामध्ये टिकतात. आता आपण हा पराठा लाटून घेणार आहोत. तर शक्यतो लगेच हे पराठे करायला घ्यायचं, नाहीतर मग याला खूप पाणी सुटतं आणि हे मिश्रण सैलसर होतं. नाहीतर मग सरळ फ्रीजमध्ये हे मिश्रण ठेवून द्यायचं, म्हणजे मस्त याचे पराठे तयार होतात. आता माझ्याकडे एक अशी काट असलेली ताटली आहे, त्याने मी याला आकार देऊन घेणार आहे, म्हणजे एकसारखे दिसायलाही हे पराठे छान दिसतात. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे याला आकार देणं. तर हे बघा, आपला हा पहिला पराठा रेडी झाला आहे. आता आपण तो शेकणार आहोत. तर मी इथे लोखंडाचा तवा 5 मिनिट आधीच मीडियम फ्लेमवर गरम करून घेतला आहे. त्यावर अर्धा चमचा तेल टाकायचा आणि दोघंही बाजूने आपल्याला तेल लावून हे पराठे मीडियम फ्लेमवर खुसखुशीत असे हे भाजून घ्यायचे आहे. मी इथे तेलाचा वापर केला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही साजूक तूप किंवा बटरसुद्धा यासाठी वापरू शकता. त्यामुळे या पराठ्यांची चव अजूनच छान वाढते. तर हे बघा, असं दाबत दाबत आपल्याला चमच्याने असं त्याला दाबत जायचं आणि मीडियम फ्लेमवर हा पराठा शेकून घ्यायचा आहे सर्व साईडने. तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा हे पराठे देऊ शकतात. खूप चविष्ट आणि पौष्टिक आहेत. तर अशाच प्रकारे सर्व पराठे मी इथे तयार करून घेणार आहे. तर एवढ्या मिश्रणामध्ये साधारण 11 ते 12 मीडियम साईजचे पराठे तयार झाले आहे, जे मी दह्याबरोबर लोणच्याबरोबर सर्व केले आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.